ठिकाणी संग्राम आपल्या ठिकाणी सोबत आहे. संग्रामजी, आपल्याला काय अपेक्षित आहे, कसा उमेदवार या ठिकाणी निवडून लढायला पाहिजे?
आम्हाला चांगला उमेदवार असावा, निपक्ष काम करणारा उमेदवार पाहिजे आहे आम्हाला. पक्ष बघून किंवा माणूस बघून काम करणारा नको, गरज आहे तिथं काम करणारा माणूस आम्हाला पाहिजे आहे. असं नसावं की ह्यो माझ्या पार्टीचा माणूस आहे, ह्यो माझ्या भावकीतला माणूस आहे, ह्यो माझा मित्र आहे, असं म्हणून काम करणार नको. इथं कामाची गरज आहे, तिथं काम झालं पाहिजे आणि जिथं गरज नाही तिथं काम केलंच नाही पाहिजे.
गटतट बघायचं नाही, गटतट बघायचं नाही.
आता सध्याची परिस्थिती बघितला असा तर केलेल्या रस्त्यावर रस्ते केल्यात आणि अकिवाट टाकळी शिवचा जर रस्ता बघितला असा, यड्रावकर साहेबांनी 3 वेळा नारळ फोडलाय, एक मुरमाचा खडा सुद्धा त्या रस्त्याला येऊन पडला नाही. आणि आता सध्या परिस्थिती बघितला असा माझ्या वयाचे अनेक युवक तिथे शेती करतायत, कारण तुम्ही राज्याची परिस्थिती बघितला असा तर युवक बेरोजगार आहे आणि तुम्ही त्या रस्त्याला जाऊन बघा, यड्रावकर साहेबांनी मला चालत जाऊन दाखवावं, गाडीनं तर लई लांबची गोष्ट आहे, त्या रस्त्याला तिने चालत जाऊन दाखवावं ही माझी एक मनापासून इच्छा आहे.
आता तुम्ही बघितलं की या तरुण सळसळत्या रक्ताच्या ज्या तरुणांचे मत आहे की या ठिकाणी कामं तर काय झालीच नाहीत, त्या ठिकाणी फक्त नारळ फोडले गेले आणि शुभारंभ केले, मात्र प्रत्यक्षात कामाला सुरुवात झाली नाही. आणि त्या नेत्यांनी ज्यांनी नारळ फोडलाय त्यांनी देखील या ठिकाणी येऊन बघावं असे यांनी ठामपणे या ठिकाणी सांगितलेलं आहे. म्हणजे निश्चितपणे या मतदारसंघातले सर्व मतदार जागरूक आहेत आणि येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये चांगला उमेदवार या ठिकाणी निवडून जाणार हे यातनं दिसून येते.
जी आमची पाईपलाईन निम्म्यावर थांबली आहे, त्याचा अजून रस्ता नाही, त्याचं काम पूर्ण झालं. आमच्या गावातल्या गटारी थोड्या कमी आहेत, गटारी अजून पूर्ण झालेल्या नाहीत, रस्ते तयार व्हायला नाहीत, पाणंद रस्ते राहिल्यात, ऊस वाहतुकीला त्रास व्हायला लागला आहे. त्या सगळ्या कामाची पूर्तता व्हायला पाहिजे. मग ती जिल्हा परिषद करून दे किंवा ग्रामपंचायत करून दे, कुणीही करून दे, कारण नाही तर त्या कामाचा पाहिजे,
कामाचा माणूस या ठिकाणी निवडून यायला पाहिजे असं त्यांचं मत आहे.
हे पाहिजे. हां हां.
मग कोण निवडून यायला पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
आता कसं आहे म्हणताय, ज्याला कामाची इच्छा आहे आणि ज्याला कामात वाहून घ्यायचं आहे त्या माणसानंच इलेक्शनला उभं राहावं आणि राहावं.
म्हणजे काम करणारा इथे राहावा निवडणुकीत.
बाकीच्याला जे जमत नाही, आता हे आमचं थोडी नेते आहेत, आता नावं काही घेऊ शकत नाही मी, त्या माणसाने निवडणुकीला उभारू नये. तिने शासनाचे पैसे आहेत त्याला सुद्धा जर परत पाठवा म्हणून सांगत असलं ते तर काय करायचं आहे शेतकऱ्यासनी?
हा, म्हणजे जो फक्त निवडून जाणार आहे,
आता मध्ये कालांतरात आमचं पूरबाधित क्षेत्र होतं हे सगळं पूर्ण पूरग्रस्त होतो आम्ही. त्यावेळी शासनाने आम्हाला थोडी मदत झाली, त्यातील ठराविक नेते पूरबाधित पैसे कशाला पाहिजेत म्हणून परत पाठवा म्हणून सांगते. असले नेते आमच्या गावाला काय करायचे, कशाला पाहिजे जिल्हा परिषदला किंवा ग्रामपंचायतला?
हा म्हणजे काम करणारा पाहिजे.
काम करणारा, आपलं स्वच्छ मनानं त्याला वेळ देणारा असा माणूस आम्हाला पाहिजे ग्रामपंचायतसाठी किंवा असून ते जिल्हा परिषदेसाठी.